टाटा एअरलाइन्स जी राष्ट्रीयकरण झाल्यानंतर airindia झाली आणि त्यानंतर आता ती तब्बल 67 वर्षांनी पुन्हा एकदा टाटा सन्सकडे आली आहे. या कंपनीचा टाटा एअरलाइन्स टू airindia आणि आता परत टाटांकडे मालकी हक्क येणे हा प्रवास अतिशय रंजक आहे. कसा आहे टाटा एअरलाइन्स टू एअर इंडियाचा प्रवास, जाणून घेऊ सविस्तर. 1932 मध्ये JRD Tata यांनी टाटा एअर सर्व्हिसेस म्हणून ही विमानसेवा सुरू केली. नंतर टाटा एअरलाइन्स असं तिचं नामकरण करण्यात आलं. 15 ऑक्टोबर 1932ला टाटाने कराचीहून मुंबईला हवाई टपाल विमान उड्डाण केलं. तर या एअरलाईनने मुंबईहून त्रिवेंद्रमला पहिलं घरगुती उड्डाण केलं. वर्ष 1938 मध्ये या कंपनीचं नाव बदलून टाटा एअरलाइन्स असं करण्यात आलं. तर 1946ला या कंपनीचं नाव पुन्हा एकदा बदलून airindia असं झालं आणि कंपनी पब्लिक लिमिटेड झाली. तर 1953 मध्ये भारत सरकारने एअर कॉर्पोरेशन कायदा पास केला आणि टाटा सन्सकडून विमान कंपनीची मालकी खरेदी केली, म्हणजेच ती राष्ट्रीयकृत कंपनी झाली. 8 जून 1962 रोजी या एअरलाईनचं नाव अधिकृतपणे airindia असं बदलण्यात आलं आणि 2007 मध्ये इंडियन एअरलाइन्स airindia लिमिटेडमध्ये विलीन झाली. मात्र तेव्हापासून airindia नफ्यात आली नाही. 2012 साली खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याने airindia विमान वाहतूक क्षेत्रात चौथ्या स्थानी घसरली आणि वर्ष 2018 मध्ये एअर इंडियाला विकण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न अयशस्वी ठरला. या अयशस्वी प्रयत्नांनंतर सरकारने गेल्या वर्षी जानेवारी 2020 मध्ये नवीन प्लॅन तयार करत 100% मालकी विकत पूर्ण निर्गुंतवणुकीकरणाची प्रक्रिया सुरू केली. यावेळी एअर इंडियासाठी टाटा ग्रुप आणि स्पाइस जेटच्या अजय सिंह यांनी बोली लावली होती. 18,000 कोटींची ही बोली टाटांनी यावेळी जिंकली आणि टाटा सन्सकडून एअर इंडियासाठी लावण्यात आलेली ही बोली मंत्रिगटानं मान्य करून अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. एअर इंडियावर सध्या एकूण 61,262 कोटी रुपयांचं कर्ज आहे. आता टाटा सन्सला यापैकी 15,600 कोटी रुपयांच्या कर्जाचा भार उचलावा लागेल आणि उर्वरित 46,262 कोटींचं कर्ज सरकारची कंपनी airindia होल्डिंग्सच्या डोक्यावर असेल.